तेवीस ही राज्याच्या राजकारणामध्ये भूकंप घडवणारी तारीख ठरली. रविवारच्या दिव दिवस होता आणि या दिवशी भर दुपारी राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून तत्कालीन विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी पुन्हा एकदा शपथ घेतली. अर्थात अजित पवार नऊ आपल्या मंत्र्यांसोबत महायुती सरकारमध्ये गेले. अजित पवारांनी राष्ट्रवादी शरद पवारांची साथ सोडत वेगळी चूल जी आहे ती मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर आजपर्यंत काका विरुद्ध पुतण्या असा एक संघर्ष कुठेतरी पाहायला मिळाला. लोकसभा निवडणुकीनंतर काहीसा हा संघर्ष निवळला देखील. त्यानंतर चार वेळा मागच्या पंधरा दिवसांमध्ये चार वेळा या काका पुतण्यांची भेट देखील झाली आणि त्यानंतर आता शरद पवारांचा या सगळ्या अनुषंगाने एक मोठं विधान चर्चेत आलेलं आहे. एका प्रसिद्ध वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबतचं सूचक विधान जे आहे ते शरद पवार यांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. नेमकं शरद पवार काय म्हणाले, शरद पवारांच्या विधानाचा नेमका अर्थ काय घ्यायचा आणि भविष्यामध्ये खरंच दोन राष्ट्रवादी एकत्र येतील का, त्याची आजची ही साखर पेरणी आहे का, या सगळ्या अनुषंगाने आपण या लाईव्ह कार्यक्रमाच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी संकेत देशपांडे आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. ज्यावेळी अजित पवार यांनी वेगळी चूल मांडली, शरद पवारांची साथ राजकीय दृष्ट्या सोडली आणि अजित पवार हे महायुती सरकार बरोबर गेले, त्यानंतर झालेल्या मेळाव्यामध्ये पहिल्यांदा अजित पवारांनी शरद पवार यांचं वय काढ वयाचा उल्लेख केला आणि आता किती आता तुम्ही थांबलं पाहिजे असं अजित पवार जे आहेत ते म्हटल्याचं पाहायला मिळालं. त्याला मग अजित पवारां शरद पवारांच्या राष्ट्रवादी काढूनही जशाच तसं प्रत्युत्तर जे आहे ते त्यावेळी देण्यात आलं होतं. पुढं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळेंच्या विरोधात सुनेत्रा पवारांना दिलेली उमेदवारी आणि त्या निवडणुकीच्या दरम्यान सुद्धा अजित पवारांनी शरद पवारांवर आणि अजित पवारांची शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडूनही अजित पवारांवर, मग ज्याच्यामध्ये अमोल कोल्हे, मेहबूब शेख यांच्यासारखे बडे नेते अगदी अजित पवारांवर तुटून पडताना आपल्याला पाहायला मिळत होते, टीका टिप्पणी करताना आपल्याला पाहायला मिळत होते. पुढे लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवारांनी सुप्रिया सुळेंच्या विरोधात सुनेत्रा पवारांना उतरवणं ही आपली चूक होती असं एका वृत्तपत्राला वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये उल्लेख केला. त्यानंतर वारंवार अजित पवार हेच सांगताना आपल्याला पाहायला मिळत होते. मात्र त्यानंतर जर आपण पाहिलं तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काका विरुद्ध पुतण्या पुन्हा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळाले. अजित पवारांच्या विरोधात अजित पवार अजित पवारांच्या विरोधात त्यांचेच सख्खे बंधू असणारे श्रीनिवास बाप्पू पवार यांचे चिरंजीव युगेंद्र पवार यांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळाली. पुन्हा काका विरुद्ध पुतण्याची लढाई झाली. ऐंशी हजारांचं मार्जिन घेऊन, मताधिक्य घेऊन अजित पवार विजयी देखील झाले. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थाने पवार कुटुंबीय एकत्र येत आहेत का असं वाटायला किंवा अशी शक्यता निर्माण झाली. कारण त्या अगोदर अगदी दिवाळीचा पाडवा सुद्धा जर आपण पाहिला तर गोविंदबागेत होणारा जो पाडवा आहे, काटेवाडीतला दिवाळी पाडवा आणि इकडे अजित पवारांनी वेगळाच आपला स्वतंत्र दिवाळीचा पाडवा जो आहे तो त्यांच्या सहयोग सोसायटी बारामतीमधल्या त्यांच्या निवासस्थानी जो आहे तो घेतल्याच आपल्याला पाहायला मिळालं होतं. आणि त्यानंतर मात्र जर आपण पाहिलं, विधानसभेची निवडणूक झाली, महायुती सरकार स्पष्ट बहुमतात सत्तेत आलं, अजित पवार सहाव्यांदा राज्याचे उपमुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर जर कुठंतरी काही गोष्टी बदलतायत असं वाटायला किंवा पवार कुटुंब राजकीय दृष्ट्या एकत्र येत आहे किंवा पवार कुटुंब एकत्र येत आहे, दोन राष्ट्रवादी एकत्र येत आहेत असं वाटायला खऱ्या अर्थाने शक्यता जी आहे ती निर्माण झाली. आणि याचं पुढ पहिलं पाऊल अजित पवारांनी टाकलं दिल्लीमध्ये जे शरद पवारांचं निवासस्थान आहे त्या निवासस्थानी जात बारा डिसेंबर दोन हजार चोवीस ला त्यांनी शरद पवारांची भेट घेतली. अर्थात बारा डिसेंबर हा शरद पवारांचा वाढदिवस असतो आणि त्यानिमित्ताने शरद पवारांची भेट घेण्यासाठी अजित पवारांनी दिल्लीतलं शरद पवारांचं निवासस्थान गाठलं. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अजित पवार एकटे गेले नाहीत तर अजित पवारांबरोबर प्रफुल्ल पटेल होते, छगन भुजबळ होते, सुनील तटकरे होते आणि या हे सगळे नेते ज्यावेळी शरद पवारांना भेटायला गेले त्यावेळी सुप्रिया सुळेंनी यांचं स्वागत जे आहे ते केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यानंतर रोहित पवारांच्या मातोश्री असणाऱ्या सुनंदा पवार यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं की दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या तर निश्चितच आनंद होईल. आणि त्यानंतर खरं तर पुन्हा पवार कुटुंब एकत्र येतंय, पवार कुटुंब एकत्र येणार का, त्या दृष्टिकोनातनं ही साखर पेरणी केली जाते का, त्या दृष्टिकोनातनं कुठेतरी आता कुठेतरी दोघांनी एकत्र येलं पाहिजे, याची सुरुवात कुटुंबातनं होणार का, असे सगळे प्रश्न जे आहेत ते इथे निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यानंतर जर आपण पाहिलं तर पुन्हा वसंतदादा पाटील म्हणजे मागच्या एक दीड महिन्यापूर्वी जर आपण पाहिलं तर या मागच्या एक दीड महिन्यामध्ये चार वेळा अजित पवार आणि शरद पवारांची भेट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. पहिली भेट अर्थातच वसंतदादा पाटील शुगर इन्स्टिट्यूटच्या गव्हर्निंग काउन्सिलच्या मिटिंगला झाल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि त्यावेळी ज्यावेळी अजित पवारांना प्रश्न विचारला गेला त्यावेळी अजित पवारांनी माध्यमांना सांगितलं पवार साहेब त्या ठिकाणी ट्रस्टी आहेत आणि आम्ही सगळे देखील संस्थेच्या गव्हर्निंग बॉडीवर असल्यामुळे या मिटिंगला एकत्र आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. ही या दोघांमध्ये काका पुतण्यांमध्ये झालेली पहिली भेट होती. त्या भेटीच्या दरम्यानचे व्हिडिओज देखील सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. आपण टॉप न्यूज मराठीच्या सोशल मीडिया सगळ्या प्लॅटफॉर्म्सवर जिओ टीव्हीवर देखील आजही ते व्हिडिओ आहेत की ज्यावेळी ते तुम्ही टॉप न्यूज मराठीच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर पाहू देखील शकता. अजित पवार आतमध्ये ज्यावेळी गव्हर्निंग काउन्सिलची मिटिंग घेत होते त्यावेळी शरद पवारांनी आतमध्ये अजित पवारांकडे डोकावलं आणि ते पुढे निघून गेल्याचं पाहायला मिळालं किंवा अगदी या काका पुतण्यांची चेअर सुद्धा शेजारी शेजारीच असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यानंतरची दुसरी भेट जी आहे झाली ती रयत शिक्षण संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत सातारला झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं की ज्याच्यामध्ये अजित पवारांनी हिशोब मागितला, मागच्या वर्षभरामध्ये तुम्ही काय केलं, आणि तो हिशोब देत असताना शरद पवारांनी मदत केली आणि शरद पवारांनी बोर्ड दाखवलं आणि अजित पवारांनी तो हिशोब वाचून दाखवला. साधारणतः एकोणसत्तर कोटी रुपयांच्या आसपासचा तो सगळा हिशोब होता जो अजित पवारांनी वाचून दाखवल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आता त्यानंतरची तिसरी भेट जर आपण पाहिली तर अर्थात ही कौटुंबिक भेट होती, कारण अजित पवारांचे कनिष्ठ चिरंजीव असणारे जय अजित पवार यांचा साखरपुडा पुण्याजवळ पार पडला आणि या साखरपुड्याला संपूर्ण पवार कुटुंबीय एकत्र आलं होतं आणि आलेल्या सगळ्या आप्तस्वकीयांचं, अष्टेष्टांचं स्वागत करण्यासाठी स्वतः अजित पवारांसोबत शरद पवार देखील तिथे उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि त्यानंतर पुण्यातल्या साखर संकुलला झालेली जी कृषी क्षेत्रातल्या ए आय वापरासंदर्भातली बैठक होती, या बैठकीमध्ये काका पुतण्या जे आहेत अर्थात शरद पवार आणि अजित पवार जे आहेत ते एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. याच दरम्यान इकडे काका पुतण्या ज्यावेळी भेटले, अजित पवार शरद पवार भेटले, त्यावेळी बारामतीमध्ये विद्या प्रतिष्ठानच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. वार्षिक सर्वसाधारण बैठक होती, ज्या बैठकीला सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे आणि युगेंद्र पवार हे एकत्र आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्या दिवशी युगेंद्र पवार यांचा वाढदिवस होता. युगेंद्र पवार यांनी आपल्या काकी सुनेत्रा पवार यांचे अगदी चरणस्पर्श करत आशीर्वाद देखील घेतले. सुनेत्रा पवारांची त्यांनी त्यांची गळाभेट घेतली आणि या सगळ्यानंतर पुन्हा एकदा पवार कुटुंब एकत्र येत आहे. पवार राजकारणात काहीतरी, MAHARASHTRA च्या राजकारणात काहीतरी मोठं घडणार, पवार कुटुंब एकत्र येणार अशा चर्चा यावेळी सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. या सगळ्यामध्ये प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर शरद पवारांची भूमिका नेहमीच निर्णायक राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. युतीबाबत थेट दोन राष्ट्रवादी एकत्र येणार का, पवार कुटुंब एकत्र येणार का, याबाबत जेव्हा शरद पवारांना विचारलं जायचं या अगोदर, त्यावेळी शरद पवार कुठेतरी आपल्याला जर पाहिलं तर कुठलीही स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी ते मांडत नव्हते. मध्यंतरी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाचे प्रवक्ते आणि प्रदेश संघटक म्हणून ज्यांच्याकडे काम आहे त्या विकास लवांडेंचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्याच्यामध्ये त्यांनी दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याची सुतराम शक्यता नाही, ज्यावेळी अजित पवार भाजपला सोडून आमच्यासोबत येतील त्यावेळी खऱ्या अर्थानं दोन राष्ट्र त्यावेळीच दोन राष्ट्रवादी एकत्र येतील असं म्हटलं. मात्र शरद पवारांची थेट भूमिका जी आहे ती या सगळ्यावर कुठल्याच बाबतीत आपल्याला आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं नव्हतं. मात्र आज ज्यावेळी एका प्रसिद्ध वृत्तपत्रामध्ये शरद पवार यांची मुलाखत आलेली आहे, ज्यामध्ये शरद पवारांना प्रश्न विचारला होता तुमच्या पक्षाचं पुढचं भवितव्य काय असणार, त्यावेळी शरद पवार यांनी थेट भूमिका जी आहे ती मांडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं की होय, आमच्या पक्षामध्ये दोन मतप्रवाह आहेत, एका मतप्रवाहाला वाटतं की आम्ही दोघांनी एकत्र आलं पाहिजे, पूर्वीसारखं पुन्हा आम्ही एकत्र येऊन काम केलं पाहिजे, तर एका गटाला वाटतंय आम्ही अजित पवारांसोबत गेलं पाहिजे, अर्थात सत्तेसोबत गेलं पाहिजे, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला आपण साथ दिली पाहिजे. मात्र पुढे बोलताना शरद पवार जे आहेत ते म्हटल्याचं आपल्याला पाहायला मिळाले की संसदेमध्ये लोकसभेमध्ये विरोधी पक्षात बसायचं की नाही याचा निर्णय जो आहे तो सुप्रिया सुळे यांनी करायचा आहे. याबाबतचे निर्णय सर्वाधिकार हे सुप्रिया सुळेंनी घ्यायचे आहेत. अर्थात अजित पवार आणि सुप्रिया सुळेंची या सगळ्यामध्ये चर्चा देखील होईल. मात्र आपण या प्रक्रियेमध्ये नसू हे देखील शरद पवार यांनी जे आहे ते नमूद केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. ही सगळी मुलाखत एका प्रसिद्ध वृत्तपत्राने घेतलेली आहे. आणि यानंतर पुन्हा एकदा आता शरद पवारांचा ग्रीन सिग्नल या सगळ्यामध्ये आहे का, पवार कुटुंब एकत्र येतंय का, मग बहीण भावांमध्ये पुन्हा काय चर्चा होते या सगळ्यावर पुढच्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का ही चर्चा सुरू आहे. ज्या पद्धतीनं राज्याच्या राजकारणामध्ये ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची चर्चा सुरू झालेली आहे, म्हणजे एका वास्तव the truth नावाच्या महेश मांजरेकरांना दिलेल्या मुलाखतीमध्ये राज ठाकरेंनी देखील आपण एकत्र येणार येऊन MAHARASHTRA च्या हितासाठी कुठले किरकोळ वाद असतील तर ते सगळे मिटवायला आपण तयार आहे अशी भूमिका मांडली. त्याला उद्धव ठाकरेंनी साथ घातल्यानंतर ठाकरे बंधू एकत्र येतील, ठाकरे बंधू एकत्र येणार ही चर्चा सुरू होती. याच काळात दोन्ही राष्ट्रवादींच्या एकत्र येण्याची चर्चा देखील सुरू झाली होती आणि त्याला आज शरद पवार यांच्या या सगळ्या प्रतिक्रियेनंतर कुठेतरी दोन राष्ट्रवादी एकत्र येण्यासाठी आता हीच योग्य वेळ आणि त्या दृष्टिकोनातनं साखर पेरणी किंवा एक वातावरण निर्मिती देखील ज्याला आपण म्हणू शकतो हे सगळं सुरू झालंय का, हे या चर्चा देखील आता सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. भविष्यात पाहावं लागणार आहे की शरद पवार यांच्या या विधानाचे अनेक अर्थाने जसे आपण काढू तसे निघता अर्थ निघू शकतात. की या काका पुतण्यांमध्ये सुद्धा कधी चर्चा झाली होती का, दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या अनुषंगाने कोणत्या चर्चा या अगोदर कधी या चार भेटींच्या दरम्यान, ज्या चार भेटींचा उल्लेख आपण केला, जी एक तर गव्हर्निंग काउन्सिलची वसंतदादा पाटील शुगर इन्स्टिट्यूटची बैठक होती ज्याच्यामध्ये अजित पवार शरद पवारांची सुद्धा एक मीटिंग झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. रयत काउन्सिलची जी वार्षिक सर्वसाधारण सभा होती या दरम्यान असेल किंवा एक जय जय पवारांच्या साखरपुड्याचा अपवाद जर वगळला तर या सगळ्या सार्वजनिक भेटी होत्या. मग अगदी वस साखर संकुलला झालेली जी कृषी क्षेत्रातल्या ए आय वापराची भेट होती त्यावेळी सुद्धा या दोन दोघांमध्ये कुठली युतीच्या अनुषंगाने किंवा आता आपण एकत्र आलं पाहिजे या अर्थाने कुठली चर्चा झाली आहे का, या देखील आता चर्चा ज्या आहेत किंवा हे सगळे प्रश्न कुठेतरी राजकीय वर्तुळामध्ये पडायला सुरुवात झालेली आहे. मात्र प्रामुख्याने जर आपण पाहिलं दोन राष्ट्रवादी जर एकत्र आल्या तर अर्थातच राष्ट्रवादीनं गमावलेला राष्ट्रीय पक्षांचा दर्जा जो आहे तो मिळवण्यासाठी देखील तयारी केली जाऊ शकते. कारण अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे एक खासदार आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नऊ खासदार असं जर आपण केलं तर खासदारांची संख्या लोकसभेतल्याही दहा पर्यंत पोहोचताना आपल्याला पाहायला मिळते. इकडे विधानसभेमध्ये जर आपण बघितलं तर साधारणतः चाळीस एक्केचाळीस हे अजित पवारांकडे असणारे आमदार आणि शरद पवारांकडे असणारे दहा आमदार, म्हणजे ही संख्या सुद्धा एक्कावन्न पर्यंत पोहोचताना आपल्याला पाहायला मिळते. या सगळ्याच्या दृष्टिकोनातून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातूनही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहेत, कारण त्या दृष्टिकोनातूनही आता शरद पवारांनी जे एक पाऊल पुढे टाकत म्हटलेलं आहे की याबाबतचा निर्णय हा सुप्रिया सुळेंनी घ्यायचा आहे आणि एका गटाला वाटतं आम्ही अजित पवारांबरोबर गेलं पाहिजे. आता याच्यावर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून काय प्रतिक्रिया येते हे देखील पाहणं महत्वाचं आहे आणि या सगळ्या बाबतचे अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. त्यासाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.